है उसको छोडता नहीं. मी कुणाच्या वाळल्या पाचोळ्यावर पाय दिला नाही, कधी देणार नाही. पण जर मी माझ्या मार्गाने व्यवस्थित चाललो असताना कुणाचंही काही चुकीचं करत नसताना जर मला कोणी करायला लागलं तर मी अन्याय सहन करणारातला नाही. मग बलिदान झालं तर चालेल, पण मी शरद पवार पुढे झुकणार नाही. मी या प्रस्थापितांच्या समोर झुकणार नाही. मी माझी लढाई लढणार आणि जे काय असेल ती लढाई लढून जिंकणार हे शंभर टक्के सांगतो मी. त्यामुळं असल्या लुटूपुटूच्या आणि असल्या गेमा करायच्या भानगडीत पडू नका. आणि करायचं असेल तर ओपन येऊन करा, कुणाच्या तरी पडद्याआड करू नका. ते कुटुंब दहशतवाडीला लागेल, आता लागलंच आहे, आणखी घालवू नका त्यांना. त्यांचा वापर करून किती तुम्ही तुमच्या पोळ्या भाजणार आहे, तुमचं राजकारण किती दिवस चालवणार आहे? पाच वर्ष हा विषय चालवला. मागच्या वेळी बघितलं जिल्हा बँकेच्या तायडे आणला, त्याच्यावर केस केली, माझ्यावर केली, आणि काय काय केसेस केल्या माहिती आहे ना तुम्हाला सगळं. जिल्हा बँकेची निवडणूक लागली, माझ्यावर किती केसेस दाखल झाल्या सगळं माहिती आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये माझी विनंती आहे, खूप लांब प्रेस चालली खरं ह्या माहिती देणं आवश्यक होतं म्हणून मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. माझी तुम्ही पत्रकार म्हणून आपण कायम मैत्रीचे संबंध आहेत, कायम तुम्ही माझ्यावर प्रेम केलं आहे, माझ्या संघर्षावर माझ्या तुम्ही प्रेम केलेलं आहे. माझी विनंती एवढीच राहील की कुणाचंही राजकीय करिअर किंवा मीच नाही, राजकीयच नाही, कसलंही करिअर त्याचं दोष नसताना त्याचं नुकसान होईल असं पत्रकार बंधूंनी किंवा लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाकडून काही होऊ नये अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे.